राज्यात सलग अकरा दिवस कोसळणार मुसळधार पाऊस, पंजाबराव डखांनी वर्तवला अंदाज. राज्यातील वातावरणात बदल होत आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यात एकवीस सप्टेंबरपासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार असल्याचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात सलग अकरा दिवस पाऊस कोसळणार. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार वीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात कोरडं हवामान राहणार आहे. मात्र त्यानंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती ढक यांनी दिली आहे. राज्यात एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात सलग अकरा दिवस धो धो पाऊस कोसळणार असल्याची माहिती ढक यांनी दिली आहे. तर राज्यातील नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असल्याचे ढक म्हणाले. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार असल्यामुळे या भागातील नागरिकांनी अलर्ट राहावं असं आवाहन पंजाबराव डख यांनी केलं आहे.